हो, भाव घरी गेला काल घेऊन.
धर्मानुसार आपल्याला आरक्षण देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या पत्नी माता रमाई, तसेच मंडल आयोग लागू करण्यासाठी प्रयत्न करणारे.
आपल्याला आहे. तुम्ही निश्चिंत मध्ये एक क्षण सुद्धा मागे पुढे होऊ नका, कारण या ठिकाणी कुणबी बांधव आणि ओबीसी बांधव एक संघटित झाले हे खरोखरच म्हणावं लागेल उशिरा, परंतु संघटित झाले याचं समाधान आहे. मी या ठिकाणी वेळामध्ये दोन मिनिटं दिलेले आहेत. जरूर या ठिकाणी पुढच्या बाबतीमध्ये या ठिकाणी नागाव
मंडणगड तालुक्यातील तमाम कुणबी बांधवांना बांधवांना मी कुणबी बांधवांचा मी आभार व्यक्त करतो की आज नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जो मुंबईला कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा तालुका मंडणगड आयोजित कुणब्यांचा मोर्चा, ह्या मोर्चामध्ये सामील झालेले सर्व माता भगिनी, सर्व बंधू आणि सर्व समाज बांधव, आज आमचा मोर्चा आहे तो विशेष करून कोणत्याही समाजाच्या विरोधात नसून फक्त ह्या सरकारचं विरोध करण्यासाठी आम्ही इथे आलो जमलेलो आहोत. या सरकारने जो हैदराबाद जी आर लागू केलेला आहे त्या जी आरमध्ये सरसकट सर्व कुणबी समाजाला जर ओबीसी मध्ये इन्व्हॉल्व केली, ओबीसी मध्ये टाकले तर आमचा प्रचंड असं नुकसान होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये आमची जे लोक बोलतात आमची मुलं मुलं उपाशी मरतील, हो, पण आमची जर कुणब्यांची मुलं उपा उपाशी मरतील ते कोण बघणार? आज आमच्या कुणबी समाजाला प्रचंड असं नुकसान होणार आहे, शैक्षणिक नुकसान होणार आहे, आर्थिक सुद्धा नुकसान होणार आहे, राजकीय नुकसान तर प्रचंड असं होणार आहे. आज कुठं आम्ही कुणबी समाज अजूनपर्यंत आम्ही आरक्षणाचं भोगलंच नाही, परंतु आता कुठं आरक्षण चालू केलंय, आम्ही घ्यायला सुरुवात केली, तिथपर्यंत दुसऱ्या जर समाजाचं तिथं इन्व्हॉल्वमेंट झाली किंवा त्यांना पण जर ओबीसीचं आरक्षण दिलं तर आमचं प्रचंड असं नुकसान आहे, त्याचा आम्हाला प्रचंड विरोध आहे. आणि त्या विरोध आम्ही मंडणगडमध्ये तहसीलदार कचेरीवरती मोर्चा लावून पंधरा सप्टेंबरला केला होता आणि आता सुद्धा करतोय. कुणबी समाजाची आता जी लोक उतरलेली आहेत ती फक्त वीस टक्के लोक उतरलेली आहेत. आज चालू दिवस असून सुद्धा वीस टक्के लोक उतरले आहेत. जर आमचा पूर्ण समाज पन्नास ते सत्तर टक्के उतरला तर आम्ही संपूर्ण ही कुणबी संपूर्ण ही मुंबई बंद करू शकतो, एवढा आमचा प्रचंड असा कुणबी समाज आहे. मी सरकारला आमच्या समाजातर्फे विनंती करतो की तुम्ही जो जी आर काढलेला आहे, हैदराबाद जी आर काढलेला आहे, तो तात्काळ मागे घ्यावा, नाही तर आम्ही इथे प्रचंड असं गावोगावी तालुका तहसीलदार अजून मोर्चे काढू. धन्यवाद. जय कुणबी.
जय कुणबी.
मंडणगड तालुक्याच्या वतीने जो आज मोर्चा आयोजित केला होता. त्या मोर्चामध्ये जो मंचरगड तालुक्यातील सर्व नागरिकांनी, कुणबी नागरिकांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. कमीत कमी एस टीच्या पाच आणि छोट्या गाड्या अशा बा सत्तावीस अशा गाड्या आलेल्या आहेत आणि पुरा जिल्हा, सात जिल्ह्यातील लोक ह्या मुंबईला आझाद मैदानावरती एल्गार मोर्चा सामील झालेली आहेत. सर्व समाज बांधवांना एक आव्हान आहे की अशाच प्रकारे आपल्याला दुसराही तिसराही असे अनेक वेळेला आपल्याला मोर्चे काढावे लागणार आहे. आपला हा सरकार ऐकणार नाही, यासाठी सर्वांनी तन मन धन सर्वांनी अर्पण करावं आणि आपल्या भविष्यासाठी असणाऱ्या आपल्या मुलाबाळांसाठी याचा नियोजन होईल याची तसदी घ्यावी.
जय कुणबी, जय कुणबी, कुणबी समाजाचा, कुणबी समाजाचा जय कुणबी, जय कुणबी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे कोण म्हणतो घेणार नाही? अरे कोण म्हणतो घेणार नाही?
ओबीसी समाजाच्या आरक्षणामध्ये मुळात कमी प्रमाणामध्ये तुटपुंजी असे असलेल्या आरक्षणामध्ये आज मराठा समाजाची घुसखोरी करून हे महाराष्ट्र सरकार जे मराठा समाजाच्या दबावाला बळी पडून जो हैदराबादच्या गॅजेटचा आधार देऊन जो जी आर पारित केलेला आहे तो जी आर या समस्त ओबीसी कुणबी समाजासाठी घातक आहे. जर का अशा प्रकारे मराठा समाजाची घुसखोरी झाली तर कुणबी ओबीसीच्या वाट्याच्या काहीच मिळणार नाही. कोणालाही आरक्षण मिळू नये असा आमचा मुळीच उद्देश नाही, परंतु मराठा समाजाला आरक्षण जर का पाहिजे असेल तर त्यांना स्वतंत्र देण्यात यावं. परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणबी समाज ओबीसी समाजामध्ये कुणबी समाजाचे खोटे दाखले देऊन जर का हे महाराष्ट्र समाज त्यांना पाठीशी घालण्याचं काम करून ओबीसीच्या तोंडाला पानं पुसण्याचं जर का काम करत असेल तर हा समाज त्या देशामधला ओबीसी समाज कधीही सहन करणार नाही. त्यांना आरक्षण तुम्ही स्वतंत्र द्या, आमचं काही म्हणणं नाही, परंतु जे घटनेने आम्हाला आरक्षण दिलेलं आहे ज्याचा कुठेतरी आमच्या मुलांना शिक्षणामध्ये नोकऱ्यामध्ये फायदा होतो आणि ह्या तुटपुंजी अशा आरक्षणामध्ये जर का मराठा समाजाची घुसखोरी झाली तर कुणबी ओबीसीच्या वाट्याला काही होणार नाही. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की हे जो हा हैदराबाद गॅजेट जो काढलेला आहे आपण दबावाला बळी पडून कोर्टाने वारंवार मराठा समाजाचं आरक्षण फेटाळलं असताना देखील आजचं हे महाराष्ट्र सरकार त्यांना पाठीशी घालण्याचं काम करते, त्यांनी ताबडतोब तो, तो जी आर रद्द करावा, अन्यथा जसा मराठा समाजाला आंदोलन करता येतात तसं आज मोठ्या संख्येने असणारा मोठा जो बावन्न टक्के असणारा समाज ओबीसी जर का रस्त्यावर उतरला तर या महाराष्ट्राचं खरं होणार नाही. याची जाणीव रक्षा करून त्यांनी ताबडतोब ते जी आर रद्द करावा अशी आमची मागणी आहे.
जय कुणबी.
जय कुणबी.
तर सर, आपण कुठून आलात आणि आपल्या कार्यक्रमाचा या उद्देश काय आहे आणि कशासाठी आलात आणि काय आपली मागणी आहे या संदर्भात थोडक्यात आम्हाला तुम्ही माहिती द्या.
सर्वप्रथम जय कुणबी.
जय कुणबी.
आम्ही आमचे ग्रामस्थ हे तला तालुक्यातील रायगडमधून तला तालुका आणि तला तालुक्यामध्ये गणेशनगर हे आमचं गाव आहे. गणेशनगर गावातून आम्ही सर्वजण एकत्र आलोय. तर आम्ही ह्यासाठी एकत्र आलोय की आमच्या समाजाचा जो आमचा आरक्षणचा वाटा आहे तो कोणतरी आमच्या ताटातला घास खातोय, तर त्याच्या त्याच्याबद्दल जो जी आर काढलाय तर त्याच्या अगेन्स्ट आम्ही एक एकजूट दाखवण्यासाठी आज आम्ही उपस्थित राहिलो. एक आमच्या गावाच्या वतीने हा एक मॉब आहे आमचा. याच्यापेक्षा आणखी सदस्य होते सकाळी आलेले, पण आज कामाच्या निमित्ताने ते परत त्यांच्या कामावर गेलेत. पण आम्ही एक त्याला आंदोलनमधून त्याला एक त्यांना एक हे देतोय की आम्ही आमच्या ताटातला घास तुम्हाला खाऊ देणार नाही, की आमचा जो आरक्षण आहे तो आम्ही आम्हाला वाचवायचा आहे, वाचवायचा, त्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलो.
धन्यवाद तुमच्या. जय कुणबी.
एक महत्वाची मागणी म्हणजे आमचे हैदराबाद गॅजेटच्या नुसार त्यांनी तो जी आर पास केलाय, तो जी आर रद्द झाला पाहिजे, या ही आमची सर्वांची मागणी आहे.
जय कुणबी. तर मित्रांनो, या ठिकाणी आझाद मैदानामध्ये दापोलीतून कुंभेगावचे सरपंच आणि भावी सरपंच आणि माजी सरपंच सुद्धा अजित गवले माझे मित्र परमित्र आणि कुंभे गाव कुंभे गावातले सगळे ग्रामस्थ या ठिकाणी शिगवणवाडी, गवलेवाडी आणि ग्रामस्थ सगळे या ठिकाणी उपस्थित आले. तर आपण जाणून घेऊया सरपंचाकडून की या कार्यक्रमाचा उद्दिष्ट काय आहे आणि कशा निमित्ताने या ठिकाणी सगळे ग्रामस्थ खेडेगावातील कोकणातील या ठिकाणी आले. दादा, तुम्ही काय सांगा सरपंच साहेब?
आम्ही या ठिकाणी दापोली तालुक्यामधून जवळजवळ चौदा गाड्या एसट्या फुल भरून या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत एल्गार मोर्चासाठी. कुणबी आरक्षण, ओबीसी आरक्षण बचावासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि या ठिकाणी भरघोस अगदी संपूर्ण कुणबी समाज, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असा पूर्ण तीन तालुक्यात, तीन जिल्ह्यातला समाज या ठिकाणी उतरला. या ठिकाणी कुणबी समाज मोठ्या संख्येने. आणि ज्या आमच्या आर जो आमचं सत्तर टक्के आरक्षण आहे, त्या आरक्षणामध्ये सत्तर टक्के आरक्षणामध्ये घुसखोरी चाललेली आहे. मराठा समाज हा ह्या ह्या घुसखोरीमध्ये, ह्या सत्तर सत्तावीस टक्के आरक्षणमध्ये जरांगे जरांगे पाटील हा सत्तर टक्के आरंग आरक्षणामध्ये तो मागणी करतोय की आम्ही कुणबी आहोत, आम्ही मराठा कुणबी आहोत, कुणबी मराठा आहोत असं सांगून कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न करता सरकारने तसा जी आर काढलेला आहे आणि ते चालू केलंय, ते आम्हाला थांबवायचं आहे. आम्हाला तुटपुंजे एवढे सत्तर टक्के आरक्षण आहे हे आम्हालाच पुरत नाही आणि त्याच्यामध्ये हे आणखी घुसखोरी करतायत.
हेच पूर्वी म्हणणारे आम्ही गावचे खोत आहोत, संप- आम्ही आ, मागास नाही आहोत आणि हेच आज पुन्हा आम्ही मागास आहोत आणि मागाससाठी पुन्हा आरक्षणासाठी भांडतायत. आमच्यामध्ये आमची एक एक भाकरी आहे, एक भाकरी तोडून चौथ भाकरी ते मागतायत पुन्हा. मग आम्ही आम्ही आम- आमचं भागणार कसं? आणि म्हणून कुठं ह्या जी आर रद्द करण्यासाठी शासनावर आम्ही दडपण करण्यासाठी रद्द करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेलो आहोत आणि सरकारने हा जी आर रद्द करावा आणि आमचा जो आरक्षण आहे तो आमचा शाबीत ठेवावा, हीच आमची भूमिका आहे.
धन्यवाद.
संजीवनी विठ्ठल भुवर, मुलुंड मुलुंडवरून आले मी. हा, माझं वय आहे बहात्तर. हा, माझं आरक्षण माझ्या म- हक्काचं, माझं आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, घेतल्याशिवाय राहणार नाही कुणबी समाजाला.
तर मित्र, आपल्या गावचे जावळे गावचे सुपुत्र शैलेश आणि इकडे आपले भाऊ, इकडे दादा मिलिंद दादा या ठिकाणी आलेले आहेत. अजून कोण कोण आले आहेत काय? अ, सुभाष वगैरे आले होते. तर आमच्या गावचे प्रमुख कार्यकर्ते म्हणून या कार्यक्रमाला खास आवर्जून मुंबईतून या ठिकाणी आपले अमूल्य वेळ ठेवून या ठिकाणी आलेले आहेत. तर चला, असेच आपल्या मोर्चाला पुढे न्यायचं आहे आणि आपला जो वर्चस्व आहे तो गाजवायचा आहे या मुंबईच्या मैदानामध्ये, अ, आझाद मैदानामध्ये.